नमस्कार, आज आपण घरच्या घरी गाईच्या दुधापासून घट्ट असं दही कसं बनवायचं ते बघूयात. तर सगळ्यात आधी आपण दूध तापवून घेऊयात. तर इथे मी एक लिटर फुल फॅट गाईचं दूध घेतलेलं आहे. दुधाला एक उकळी आल्याच्या नंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम एकदम मंद करून याला साधारण पाच ते सहा मिनिटांसाठी छान उकळून घ्यायचे. दूध व्यवस्थित तापवून घेतल्यामुळे एकतर त्यातला पाण्याचा अंश कमी झाल्यामुळे दही छान घट्टसर तयार होतं आणि चवीला एकदम छान लागतं. दुधाला आपण एकदम मंद आचेवरती पाच ते सहा मिनिटांसाठी छान आपण तापवून घेतलेलं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. आता आपण दुधाला थोडंसं थंड होऊ देऊयात. आता विरजण टाकण्यासाठी किंवा मग आमच्याकडे याला मुरवणीही म्हटलं जातं, तर इथे मी दोन चमचे दही घेतलेलं आहे. दही थोडंसं दाटसर असल्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे विरजणाचं दही आहे ते खूप जास्त आंबट नाही आहे. जर जास्त आंबट दही असेल तर मुरवताना ते कमी टाकावं लागतं, नाहीतर दही आंबट तयार होतं, स्पेशली उन्हाळ्यामध्ये. विरजणासाठी दह्याऐवजी ताकाचाही वापर केला जातो, तर तुम्ही ताकही वापरू शकता. आता दुधामध्ये मुरवणी टाकताना दूध खूप जास्त गरम किंवा एकदम कोमट नसावं, तर त्याच्यामध्ये आपण किमान दहा ते पंधरा सेकंदासाठी जर बोट ठेवलं तर त्याचा गरमपणा आपल्याला सोसवेल इतपत गरम असावं. आता याच्यामध्ये हे दही टाकून घेऊयात आणि याला एक ते दोन वेळेस छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे दही एकसारखं मुरतं. याला व्यवस्थित मिक्स करून झालं की याच्यावरती झाकण ठेवून याला साईडला ठेवून देऊयात. जर थंडी असेल तर शक्यतो उबदार ठिकाणी ठेवायचं, म्हणजे छान सेट होतं. आता याला खूप घट्ट झाकणाने झाकून नाही ठेवायचं, शक्यतो हलकं एखादं ताट ठेवायचं किंवा मग एखादी जाळी ठेवून त्याच्यावरती कापडाने झाकून ठेवायचं. याला दहा ते बारा तास झालेले आहेत. दही व्यवस्थित सेट झालेलं आहे. या स्टेजला दही कमी किंवा खूप जास्त आंबट झालेलं नसतं, एकदम परफेक्ट असं असतं. पण याला पुढचे एक ते दोन दिवस तुम्ही जर फ्रीजच्या बाहेर ठेवलं तर ते दही वरचीवर खूप जास्त आंबट होतं. तर त्याच्यामुळे असं छान सेट झालं की फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही किमान याला चार ते पाच दिवस खाऊ शकता. इथे आपलं गाईच्या दुधापासून एकदम घट्ट असं दही तयार झालेलं आहे. याच्याऐवजी म्हशीच्या दुधापासून दही बनवत असाल तर ते याच्यापेक्षा जास्त घट्ट तयार होतं, कारण म्हशीच्या दुधात गाईच्या दुधापेक्षा जास्त फॅट असतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.